हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हुकपट्टी आणि लूपपट्टी कशी जोडायची ब्लाऊजला हे बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे, अगदी स्टेप बाय स्टेप. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर बघू शकता ते मी 2 इंचाची जी पट्टी आहे ती कट करून घेतलेली आहे. पाठीमागचा भाग कट करून झाल्यावरती उरलेलं जे अस्तर असतं ते घेतलेलं आहे. तुम्ही 2 इंचाची पट्टी घेऊ शकता किंवा 2.5 इंचाची पट्टी घेऊ शकता. हुकपट्टी जोडण्यासाठी अशा पद्धतीने ब्लाऊजचा जो डाव्या साईडचा भाग असतो तो घ्यायचा आहे. अर्ध्या इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि यावरती ही पट्टी अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि सरळ त्यावरती शिलाई करायची आहे. तर खालच्या साईडने जे एक्स्ट्राचं राहिलेलं कापड आहे ते कट करायचं आहे आणि उरलेलं जे कापड आहे ते फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. खूप स्टेप बाय स्टेप आणि अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज कोण व्हिडिओ पहिल्यांदा बघणार आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. बघूयात कोण व्हिडिओ पहिल्यांदा बघता येते, तर कमेंट नक्की करा. तर अशा पद्धतीने त्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने परत एकदा कापड फोल्ड करायचं आहे आणि परत एकदा फोल्ड करून त्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आणि ही शिलाई करून झाल्यावरती वरच्या साईडने देखील परत एकदा शिलाई करायची आहे, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर अशी येते. तर यावरती खालच्या साईडने सुद्धा पुढे मागे करत एकदा ही शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने फिनिशिंग सहित ही शिलाई करून झालेली आहे. तर चला मग लूपपट्टीची शिलाई करून घेऊयात. तर कटोरीचा उजव्या साईडचा भाग घ्यायचा आहे, अशा पद्धतीने उलटा ठेवायचा आहे आणि त्यावरती ही पट्टी ठेवायची आहे. अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि सरळ त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि खालच्या साईडचं जे एक्स्ट्राचं राहिलेलं कापड आहे ते कट करायचं आहे आणि परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती हे कापड आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती हे कापड दोनदा फोल्ड करायचं आहे आणि बरोबर मधोमध त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता हुकपट्टी आणि लूपपट्टी खूप सुंदर अशी आपली तयार झालेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती यावरती देखील खालच्या साईडने डबल शिलाई करून घ्यायची आहे अशा पद्धतीने पुढे मागे करत. तर आता लूप्स तयार करून घेऊयात. तर त्या अगोदर दोन्ही साईडचे भाग घ्यायचे आहेत आणि हुकपट्टी आणि लूपपट्टीचं जे अंतर आहे मधलं ते बरोबर एकसारखं आले की नाही हे चेक करायचं आहे. जर एकसारखं नसेल तर एकसारखं करून घ्यायचं आहे. तर लूप्स तयार करण्यासाठी हे कापड बरोबर अशा पद्धतीने मधोमध फोल्ड करायचं आहे आणि 5 प्रकारच्या 5 खुणा करून घ्यायच्या आहेत. आणि खालच्या साईडने अशा पद्धतीने बरोबर मार्किंग केलेले आहे त्यावरती त्रिकोण टाईप अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने शिलाई करून झालेली आहे. स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे हुकपट्टी कशी जोडायची, लूपपट्टी कशी जोडायची, लूप्स तयार कसे करायचे ते. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
तर बघू शकता, खूप सुंदर अशी शिलाई करून झालेली आहे दोन्ही भागाची. तर आता पुढच्या भागाला गोट करून घेऊयात. तर पुढच्या भागाला गोल आकार गोट कसा करायचा खूप सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. तर कटोरीचा भाग जोडून झाल्यावरती अशा पद्धतीने साईडच्या कडेने चॉकच्या साहाय्याने गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आपल्या अंदाजाने थोडं थोडंसं मार्किंग करायचं आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच ही जी पट्टी आहे 1 इंचाची ती मी फोल्ड करून घेतलेली आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे, त्यावरती ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करायचं आहे आणि उरलेलं कापड फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर गोट कसा करायचा हे सांगते. तर ही जी पट्टी आहे ती फोल्ड करायची आहे, आतल्या साईडचं जे कापड आहे ते गुंडाळून घ्यायचं आहे आणि बरोबर मधोमध त्यावरती शिलाई करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे. ही जर ट्रिक वापरली तर तुमचं देखील गोल आकार हा गोट येणार आहे आणि पुढचा वेळा देखील गोल आकार गोट करून तयार होणार आहे. तर नवीन ब्लाऊज शिकत असाल तर ही ट्रिक नक्कीच फॉलो करा. तर बघू शकता अशा पद्धतीने एका साईडचा तर गोट करून झालेला आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा देखील गोट तयार करून घ्यायचा आहे. 1 इंचाची पट्टी घ्यायची आहे, खालच्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे, बरोबर अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि या गळ्यावरती ठेवायचे आहे आणि यावरती अशा पद्धतीने ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्राचं राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर गोट करण्यासाठी सेम त्याच पद्धतीने जे पट्टीच्या आतल्या साईडचं कापड आहे ते पट्टीमध्ये गुंडाळून घ्यायचं आहे आणि बरोबर मधोमध त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजेच गोट तयार करून घ्यायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये हुकपट्टी कशी लावायची, लूपपट्टी कशी लावायची, गळ्याला गोल आकार गोट कसा करायचा खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही भागाची शिलाई करून झालेली आहे आणि परफेक्ट गोल आकार गोट देखील करून झालेला आहे. हुकपट्टी लूपपट्टी देखील तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.